महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात एकूण पाच जागांवर मतदान होणार. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपल्यानंतर पाच जागांसाठी केवळ सत्त्याण्णव उमेदवार रिंगणात राहिले आहेत. नागपूरसह चंद्रपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली चिमूर या जागांसाठी येत्या एकोणवीस एप्रिलला मतदान होणार आहे. पाच जागांपैकी नागपूरमध्ये सर्वाधिक अर्थातच सव्वीस उमेदवार आहेत, तर चंद्रपूरमध्ये पंधरा उमेदवार आहेत. पहिल्या टप्प्यातील पाच जागांपैकी चंद्रपूर ही दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत काँग्रेसने जिंकलेली जागा आहे, याबद्दल आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. आता काँग्रेस राष्ट्रवादी उमेदवार म्हणून पक्षाचे नेते सुरेश नारायण धानोरकर हे विजयी झाले होते. यावेळी काँग्रेसने याच जागेवर दिवंगत सुरेश धानोरकर यांच्या पत्नी Pratibha Dhanorkar यांना उमेदवारी दिली आहे. Pratibha Dhanorkar या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या वरोरा भद्रावती विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार आहेत, या आमदार आहेत. याशिवाय त्या महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्ष सुद्धा आहेत. राज्यातील तरुण उमेदवारांमध्ये Pratibha Dhanorkar यांचा समावेश आहे. त्यांचं वय अवघं सदतीस वर्ष आहे. विदर्भातील चंद्रपूरची जागा सत्ताधारी महायुतीत भाजपकडे गेली आहे आणि या जागेवरून भाजपने ओबीसी नेते आणि विद्यमान एकनाथ शिंदे सरकारमधील कॅबिनेट मंत्री sudhir mungantiwar यांना उमेदवारी दिली आहे. मूळचे चंद्रपूरचे sudhir mungantiwar हे या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या बल्लारपूरचे आमदार आहेत. आता या जागेवर पुन्हा कमळ फुलवण्याचे आव्हान मुनगंटीवार यांच्या समोर आहे. महाराष्ट्र भाजपच्या प्रमुख नेत्यांपैकी एक असलेले sudhir mungantiwar चंद्रपूर लोकसभेतून तिसऱ्यांदा नशीब आजमावित आहेत. तर याआधी त्यांनी नाईन्टीन एटी नाईन आणि नाईन्टीन नाईन्टी वन मध्ये चंद्रपूरमधून दोनदा लोकसभा निवडणूक लढवली होती. मात्र दोन्ही वेळा त्यांना अपयश आले होते. sudhir mungantiwar यांच्यावर विजयाचे दडपण असताना Pratibha Dhanorkar यांच्यासमोर आता आपल्या दिवंगत पतीच्या करिश्म्याची पुनरावृत्ती करण्याचे आव्हान आहे. Pratibha Dhanorkar यांचे पती सुरेश धानोरकर यांनी दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत दिग्गज नेते हंसराज अहिर यांचा पराभव करून भाजपकडून ही जागा चौवेचाळीस हजार सातशे त्रेसष्ट मतांनी हिसकावून घेतली होती. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात विधानसभेच्या एकूण सहा जागा आहेत आणि त्यापैकी दोन जागा यवतमाळ जिल्ह्यातील आहेत आणि चार जागा फक्त चंद्रपूर जिल्ह्यातील आहेत. तर यातील तीन जागांवर भाजपचे नियंत्रण आहे, दोन जागा काँग्रेसकडे तर एक जागा अपक्षांकडे आहे.
काँग्रेसच्या उमेदवार Pratibha Dhanorkar यांना त्यांच्या पतीच्या निधनामुळे सहानुभूती मिळण्याची नक्कीच शक्यता आहे आणि ही अपेक्षाही आहे. आणि या निवडणुकीत त्यांचे पती त्यांच्यासोबत नसले तरीही त्यांना शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेससह आम आदमी पार्टी आणि शिवसेना अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांचा पाठिंबा आहे आणि हे सिद्ध सुद्धा झालंय. तर दुसरीकडे चंद्रपूरमधून दोनदा पराभूत झालेले sudhir mungantiwar यांनी ज्या पद्धतीने विकास कामे केली आहेत त्यावरून अशी आशा आहे की त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये मुनगंटीवार यांना होऊ शकतो. आणि चंद्रपूर सीटमधील बहुतांश लोकसंख्या अनुसूचित जमाती प्रवर्गातील आहेत, त्यांचा सहभाग सतरा पूर्णांक नऊ सात टक्के आहे. तर अनुसूचित जातीची लोकसंख्या दुसऱ्या क्रमांकावर आहे, त्यांचा सहभाग चौदा पूर्णांक चार सात टक्के आहे. याशिवाय या जागेवर पाच पूर्णांक सहा सात टक्के आणि अकरा पूर्णांक सहा आठ टक्के लोक बौद्ध धर्माचे अनुयायी आहेत. तर चंद्रपूर मतदारसंघामध्ये यंदा मोठी लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकीकडे सिंपथी असलेल्या धानोरकर आणि दुसरीकडे भाजपचे दिग्गज नेते sudhir mungantiwar यांच्यापैकी ही निवडणूक नेमकी कोण जिंकणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. विशेष आपण बघितलं, धानोरकरांच्या मागे एक सिंपथी फॅक्टर आहे नक्कीच, मात्र त्या स्वतः सुद्धा आमदार आहेत आणि एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट म्हणून काँग्रेसच्या त्या नेहमीच उमेदवार असलेल्या आहेत. आणि दुसरीकडे sudhir mungantiwar यांना लोकसभा निवडणूक लढायची नव्हती, मात्र भाजपचा प्रेशर, दुसरीकडे वरिष्ठांचा प्रेशर आणि अशातच निवडणूक लढायची नाही असं वारंवार सांगून सुद्धा sudhir mungantiwar यांना यंदाची लोकसभा निवडणूक लढावी लागते आहे. त्यामुळे यंदाचा लोकमत हा कुणाकडे असणार आहे याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे.